एक म्हणजे मी काही ते पुस्तक वाचलेलं नाही म्हणजे ते अजून ते आलंच नाही मला असं वाटतं दुसरं मोदी यांचा जो हे जे आहे उदय म्हणजे पूर्व मुख्यमंत्री म्हणून ते मला असं वाटतं की दोन हजारच्या नंतर ते झालेत आता मी शिवसेना सोडली ब्याण्णव सालामध्ये त्याच्यामुळे मला नक्की काय त्याच्यातलं काहीही ऑथेंटिक अशी माझ्याकडे काही माहिती नाही पण ठीक आहे ना त्यावेळा हिंदुत्वाचा जयघोष बाळासाहेब पण करत होते मोदी साहेब पण करत असतील होतेच मोदी साहेब पण करत होते अडवाणी साहेब करत होते त्याच्यामुळे कदाचित काही मदत झाली पण असेल पण मला काय त्याची ऑथेंटिक माहिती नाही आहे त्याबद्दल शरद पवारांमुळे दोन्हीची आठ तळली असं देखील हरपण मी सांगितलं ना मला माहीत नाही आहे पण मी त्या याच्यामध्ये नव्हतोच आणि ते पुस्तक पण वाचलेलं नाही आणि खरोखर काय झालं हे मला माहीत नाही त्याचा ते पवार साहेब आहेत ते स्वतःच्यावर प्रकाश टाकू शकतात बाळासाहेब तर दुर्दैवाने नाही आहेत आपल्यामध्ये पण हे साहेब अशा पद्धतीने लौक स्फोट करणं हे पुस्तक विक्रीला पण कुठे ना कुठे फायदेशीर ठरत असत आता काय कोणी काय बोलावं कोणी काय लिहावं त्याच्यावर आपण कसं काय बोलणार आहोत काय बंधन त्याच्यावर टाकणार आज वसंत व्याख्यानमालेमध्ये आपलं व्याख्यान होणार आहे जातीय जनगणना त्याचबरोबर महापालिका निवडणूक हा संदर्भ आहे माझ्या मला म्हणजे मी फार पूर्वी वसंत व्याख्यानमालेत माझं भाषण झालं होतं मी महानगरमालेचा महापौर वगैरे त्याच्यानंतरचा महानगरपालिकेतला गमती जमती काम वगैरे ते बद्दल त्याच्यानं नाशिक रोडला सुद्धा आता एक व्याख्यानमाला तिथे काही माझं भाषण झालेलं आहे बऱ्याच वर्षामध्ये काही मी त्या व्याख्यानमालेत काही गेलो नाही आमंत्रण येत होतं आणि त्या दिवशी श्रीकांत बेनी आल्या आणि त्यामुळे तुम्ही बोलायच्यावर विषय मला असं हाच आहे ओबीसी ओबीसी आरक्षण आणि गणना आता म्हटलं ठीक आहे येतो मी त्याप्रमाणे आलो आहे आता बघू जे जे काही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी सध्या आहे हे मला तरी वाटत नाही याचं कारण काय की अजितदादाने स्पष्टच सांगितलेलं ना अशी काही चर्चा नाही आणि त्याच्या काही त्यांनी जे स्टेटमेंट केलेले आहेत त्यामुळे मला काही त्याच्यामध्ये फारसं काही तथ्य असं काही वाटत नाही काही इच्छा काही लोकांच्या असू शकतात नाही असं नाही परंतु तशी काही चर्चा प्रस्ताव वगैरे काही नाही आणि दादांनी तर ती त्या सगळ्या चर्चा उडवून लावलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढाव्या असा प्रत्येक पक्षातून जो आहे महायुतीचा तो नारा दिला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची नेमकी या सगळ्यामध्ये भूमिका काय असणार आहे आणि विशेषतः आपण मुंबईमध्ये महापौर राहिला त्यावेळेला मुंबईमध्ये जास्त जागा मागणं किंवा तिथे काही ताकद आपल्या माध्यमातून मा तुम्ही केली गेली असं वाटतं हे बघा त्याला उत्तर जे आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे त्यांनी सांगितलं की या निवडणुका आम्ही एकत्रित लढणार आहोत परंतु ही कार्यकर्त्यांची ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे काही ठिकाणी शक्य आहे की काही वेगळेपण लढू शकतात असं त्यांनी दोन्ही शक्यता जे आहेत वर्तवलेली आहे पण एक गोष्ट त्यांनी सांगितलं की आम्ही एकत्र लढवणार आणि असं होतंच आता मागच्या सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे महायुतीच्या दोन पक्षांनी फॉर्म भरले त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाड्याच्या विरुद्ध झालेलं आहे तर इथेच मोठ्या प्रमाणावर कारण अपेक्षा असते की आम्ही सुद्धा लढाव आम्ही सुद्धा पुढे यावं आणि मग अशा वेळेला नेत्यांचं सुद्धा थोडीशी अडचण होते आणि औषध प्रशासन अधिकारी असल्याचं दोन ट्रक मला असं अलीकडे ह्या सगळ्या घटना ज्या आहेत लॉ अँड ऑर्डरच्या फारच वाढलेल्या आहेत म्हणजे तो ते अधिकारी म्हणून काहीतरी करायचं काय आणि तुमचं जे फोनवरून काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगून काहीतरी करायचं त्याच्यानंतर मी तर असं ऐकतो की या नशा करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत पावडरी पावडरी काय गोळ्या बिळ्या त्याचं पण काहीतरी गडबड ते चालू असतात आणि पूर्वीच्या आमच्या नाशिकमध्ये म्हणजे लहान असताना कोणी कोणा काठी मारली तरी अख्ख्या गावामध्ये बोम यांनी त्याला काठीनं मारलं म्हणून आता तर काय खुल्या मर्डर होत आहेत गँगवार होत आहेत पोलिसांनी जरा अधिक लक्ष देऊन कडक व्हायला पाहिजे कधी कधी पोलिस कडक होतात परंतु मग त्यांची सुद्धा त्यांच्यावर अनेक बंधने येतात अनेक अडचणी आहेत मग मग काय तो, मा तो मानवता धर्म आमकं तमक काय प्रत्येकाचे अधिकार मूलभूत अधिकार वगैरे सगळे मध्ये येतात आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी पोलिसांचा जो पूर्वीचा धबधबा होता तो सगळीकडेच कमी होत चालला आहे असं मला एकूण दिसतं लोकांनाच वाटतं काय नाही काय जातील कोर्टात जाऊ जामीन मिळेल केस चालवू थोडस बेफिकिरी जास्त आलेली आहे पण अशा वेळेला पोलिसांनी आणखी कडक जर झालं तर मला असं वाटतं त्याचा परिणाम नक्की होईल बाकी काय झालं हा काय झालं हे बघा एक एक नियोजन महापालिके म्हणून असं मी म्हणणारच नाही आपल्या पाण्याचे साठे जे आहेत डॅम्स आहेत बंधारे आहेत हे किती वर्षपूर्वीचे आहे त्यावेळेला आपली लोकसंख्या किती त्यावेळेला आपल्याकडे असलेले कमर्शियल किंवा इतर औद्योगिक संस्था किती आता लोकसंख्या किती गवं किती आता कारखाने किती कमर्शियल जे आहेत उद्योगधंदे ते किती मॉल्स किती पाण्याचा वापर वाढतो आणि अजूनही जे आता आपण केकवेसाठी प्रयत्न करतो आहोत मंत्रिमंडळाने सुद्धा मान्यता दिली तो होईल ते आता आता त्या आपला जो गंगापूर डॅम आहे त्याचं नुसतं जे काही माती भरलेली आहे ती नुसती काढायची जरी झाली सगळी तर काही लोक काढतात चांगली गोष्ट आहेत स्वतःहून काही श्रमदानाने काढतात पण सरकारतर्फे ते काढायचं ठरलं सगळं तर तेवढ्या पैशामध्ये आणखी नवीन एक धरण बांधता येईल एवढा त्याच्यावर खर्च आहे त्याच्यामुळं जे आहे हळूहळू पाण्याचा वापर जो आहे हा निश्चितपणे थोडासा कमी करावा लागणार मला आता कल्पना नाही पण पूर्वीचं रस्तेसुद्धा दोन वेळा धुया धुतले जायचे आता काय कल्पना नाही मुंबईमध्ये धुवायचे रस्ते तर दोन दोन वेळा पाण्याने आता तशी परिस्थिती नाही राहिली तर थोडंसं जे आहे आपणसुद्धा पाण्याचा वापर जपून केला पाहिजे आणि विशेषतः आपण पाहिलं की प्रचंड होऊन त्याच्यामध्ये बाष्पीभवन वाढतं आपल्या पाण्याचा एंटेक जो आहे प्रत्येकाचा जो वाढत जातो या सगळ्या गोष्टी आहेतच ना तर थोडंसं म्हणजे आणि पाणी ठेवून महानगरपालिका आणि शासन काय करणार आहे लोकांना पाणी द्यायचं नाही आणि बंदऱ्यामध्ये पाणी साठवून ठेवणार असं काय होणार आहे कशासाठी करणार ते पण त्यांनासुद्धा पाहावं लागतं की पाऊस जर उशिरा सुरू झाला रेग्यू म्हणजे रेग्युलर मान्सून ज्याला आपण म्हणतो तो, तो सात जून नंतर सुरू होतो तर काय परिस्थिती होईल साधारणपणे एक गणित असं असतं की ऑक्टोबरच्या वेळेला शेवट्याला सगळी धरणं आपली फुल झाली पाहिजेत आणि तिथून मग पुढचं जे आहे आठ महिन्याचं नियोजन पाण्याचं ते केलं जातं तर तोपर्यंत काळजी घेणारच सगळं की मग कदाचित पावसाळा लांबला तर काय मग आणि आपल्याला कल्पना आहे लातूरला असंच प्यायच्या पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण झाला ट्रेननी पाणी घेऊन जावं लागलेलं ला आहे तुम्हाला कल्पना आहे आणि म्हणून थोडंसं शासनाने पण व्यवस्थित पाहिलं पाहिजे आणि आपण पण त्या बाबतीमध्ये थोडंसं दक्ष राहण्याची आवश्यकता असं मला वाटतं साहेब अवकाळी पावसाने राज्यभरात एकोणतीस हजार हे हे एकोणतीस हजार हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालं आहे त्यामध्ये नाशिक जिल्हा आणि चंद्रपूर इकडे जास्त आहे आपल्या नासर्गावमध्ये कांद्याचं देखील मोठं नुकसान झालं आहे झालं सगळीकडे झालं आम्ही कलेक्टरला पण सांगितलं सरकारला पण किंवा काहीतरी आता मदत करावीच लागेल आणि लोकांची अपेक्षा असतो अशा अडजण नुकसान झालं तर वर्षभराचं त्यांचं जे आहे आर्थिक नियोजन बिघडतं त्यामुळे मदत करावी लागते त्यातही तुम्हाला आपल्या बँकांचं काय का चाललं आहे जिल्हा बँकेचं ते आपल्याला कल्पना आहे वरती जी आहे रिझर्व बँक डोक्यावर बसलेलीच आहे वसुली काही बरोबर होत नाही आहे करायला ना गेलं तर अनेक अडचणी होत आहेत त्यातून मग जे काही काही का का लोक राजीनामे पण देत आहेत हे सगळे वर्तमान पातळीतून वाचत आहे आणि ह्या बँका आपल्या असतील तर आपणच घेतलेलं कर्ज वेळ भरलं पाहिजे नाही हे सगळं भरता आलं तर काय ते ओ टी एस अमुक तमूक सगळं कोण करायला पाहिजे तुम्ही नाही केलं तर काय होणार ते बरोबर आहे आमची ती, ती मागणी होती आणि मागच्या मला वाटतं वर्ष झालं असेल त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब आणि त्याच वेळेला त्या जाहीर सभेमध्ये आम्ही मागणी के हो केली होती की तिथलं जे आहे विकास आराखडा तयार करून विकास करावा आणि अ दर्जा द्यावा तेव्हापासून आमच्या मागणी आणि पत्रव्यवहार सुरू होता आनंद आहे की आता अ दर्जा देण्यात आलेला आहे आणि एक लक्षात घ्या संत सावता महाराज यांना आपण संत शिरोमणी म्हणतो याचं कारण पहिले संत जे आहेत महाराष्ट्रात माहीत असतील ज्ञानेश्वराच्यासुद्धा अगोदर तर ते संत सावता महाराज आहेत म्हणून त्यांना संत शिरोमणी म्हणतात पण तिकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टीकडे तर आता आम्ही लक्ष देतो ठीक आहे धन्यवाद सिंधू नंतर भाजपकडनं तिरंगा रॅली काढली जाते ठीक आहे असं आहे की साधारणपणे जे मुंबईला सुद्धा निघाल्या प्रत्येक पक्षाचा आपापला कार्यक्रम असू शकतो पण त्याच्या पाठीमागे जे आहे हे जे आमचे सैनिक लढले त्यांचं जे शौर्य आहे आणि त्यांनी जो पराक्रम केला पाकिस्तान ते जे आहेत दहशतवादी जे हल्ले वगैरे जे काय केले आपल्या सगळ्यांना कल्पना आहे त्याबद्दल आभार मानण्यासाठी त्यांच्या पाठीमागे आम्ही सगळे आहोत हे दाखविण्यासाठी हे सगळ्या ज्या आहेत तिरंग्या रॅलीज ज्या आहेत ह्या भाजपतर्फे निघत आहेत इतर पक्षसुद्धा ते काढत आहेत आणि काही वेळेला नको त्या गोष्टीसुद्धा घडत आहेत कोणतरी एक मंत्री आहे कुठला तो मध्य प्रदेशचा आहे की कोणतरी तो ते आपल्या सोफिया कु, कुरेशी मॅडमना ती कर्नल आहे ती कर्नल आहे कर्नलमध्ये म्हणजे जवळजवळ पाच सहा अधिकाऱ्यांचे जे हुद्दे त्याच्यावर आहे ते कॅप्टनच्या वर आहे मेजरच्या वर आहे त्याच्यावरती आहे मेजर जनरल अशी ती आहे तिच्यानंतर मग ब्रिगेडियर मेजर जनरल लेफ्टनंट जनरल आणि जनरल वी सिनियर आहे ते तिचे वडील ते सैन्यात तिचे आजोबा ते सैन्यात आणि एका ठिकाणी ते तर असं आलं आहे की झाशीची राणी जी इंग्रजांच्या विरुद्ध लढली त्यावेळा त्यांच्या कुटुंबातला जो जो आहे त्यांचा पूर्वज जो आहे तो झाशीच्या राणीच्या बाजूने इंग्रजांच्या विरुद्ध लढला या अशा वेळेला नको ते किती वाईट तो कोण मंत्री बोलणार आणि शेवटी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला सुमोटो त्याच्यावर केसेस घ्यावे लागले खरं म्हणजे अक्षाने सुद्धा त्याच्याविरोधात कारवाई करून हे झालं असतं ते चांगला मेसेज गेला असता पण ठीक आहे शेवटी जे कोर्टाने हे केलं आणि महाराष्ट्राला हिंदुस्ताना कोणालाच हे आवडणार नाही एवढं ना। चांगलं काम सैन्याने केलं मोदी साहेबांनी सुद्धा आणि त्यांच्या त्या टिंग टँकने ठरवताना ते विक्रम मिस्त्री ते काश्मीरी पंडित ती योमिका सिंग विंग लीडर विंग कमांडर ती तिथे तुम्हाला ब्रीफिंग करण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला सोफिया कुरैशी मुस्लिम समाजाची ती पण मागासवर्गीय समाजाची युमी, युमि युमिका सिंग ह्यासुद्धा महागासवर्गीय समाज परंतु मोदी साहेबांनी आणि सगळ्यांनी एक असा संदेश दिला सगळ्या काळात की आमच्या मुली आमच्या महिलासुद्धा आता तुमच्यासारख्याच लढायला तयार आणि तरबेज झालेले आहेत आणि आमच्याकडे जातीभेद नाही धर्मभेदसुद्धा आम्ही मानत नाही आमची भगिनी जी आहे मुस्लिम असली तरीसुद्धा ती जी आहे पाकिस्तानच्या विरुद्ध काय काय आपण कारवाई केलेली आहे ती मोठी गर्वाने सांगते तर एक वेगळा मॅसेज जो आहे पाकिस्तानच्या बाजूने कोणी अशा प्रकारचे कोणी उभे राहिले का नाही उभे राहिले आहे पण आपल्या बाजूने तो जगाला अतिशय उत्तम असा संदेश दिला गेला त्या भगिनीच्या बाबतीमध्ये काहीतरी आपला अजवा अथवा बोलायचं अतिशय वाईट गोष्ट